ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील आपला दहावा स्कंद, दहाव्या स्कंदातील अध्याय चोपन्न. चोपन्नाव्या अध्यायामध्ये आपण शिशुपालाने शिशुपालाचे सहकारी राजे आणि रुक्मी यांचा पराभव व श्रीकृष्ण रुक्मिणी विवाह पाहणार आहोत. श्री सुख म्हणतात, अशा प्रकारे क्रोधाविष्ट झालेले सर्व राजे अंगावर चिखलत चिलखत घालून आपापल्या वाहनांवर स्वार झाले आणि धनुष्य घेऊन आपापल्या सेनेसह श्रीकृष्णावर धावले. राजन, यादवांच्या सेनापतींनी जेव्हा पाहिले की शत्रू आपल्यावर चढाई करीत आहेत, तेव्हा त्यांनी सुद्धा आपापल्या धनुष्यांचा टणत्कार केला आणि तोंड फिरवून ते त्यांच्यासमोर उभे राहिले. जरासंधाच्या सेनेतील काही जण घोड्यावर, काही जण हत्तीवर तर काही जण रथात बसले होते. धनुर्विद्येत निश निष्णात असणारे ते यादवांवर बाणांचा असा वर्षाव करू लागले की जसा ढगांनी डोंगरावर पाड पाडलेला मुसळधार पाऊस. रुक्मिणीने आपल्या पतीची सेना बाण वर्षावाने आच्छादली गेलेली पाहिली तेव्हा लाजून भयभीत नेत्रांनी तिने भगवान श्रीकृष्णांच्या मुखाकडे पाहिले. भगवान हसून म्हणाले, सुंदरी, भिवू नकोस. तुझ्या सेनेकडून आत्ताच शत्रूच्या सेनेचा नाश होईल. इकडे गद, संकर्षण इत्यादी यदुवंशी वीरांना शत्रूचा पराक्रम सहन न होऊन त्यांनी शत्रूंचे हत्ती, घोडे व रथ यांच्यावर बाणांचा वर्षाव केला. त्यांच्या बाणांनी रथ, घोडे, हत्तीवर बसलेल्या शत्रुपक्षांच्या वीरांची कुंडले, किरीट व पगड्यांनी सुशोभित झालेली कोट्यवधी मस्तके, खड्ग, गदा, धनुष्ययुक्त हात, मनगटे, मांड्या तसेच पाय तुटून जमिनीवर पडू लागले. अशाच प्रकारे घोडे, खेचरे, हत्ती, उंट, गाढवे आणि माणसांची मस्तकेसुद्धा तुटून रणभूमीवर पडू लागली. शेवटी विजयाची अपेक्षा करणाऱ्या यादवांनी शत्रूच्या सेनेचा धुव्वा उडविला. जरासंध इत्यादी सर्व राजे युद्धाकडे पाठ फिरवून फिरवून निघाले. आपल्या भावी पत्नीला पळविल्यामुळे दुःखी झालेल्या निस्तेज निरुत्साही तोंड वळविलेल्या शिशुपालाजवळ जाऊन त्याला ते म्हणाले, हे पुरुषस्नेहा, ही उदास उदासीनता सोडून दे. कारण हे राजन, प्राण्यांच्या बाबतीत कोणतीही गोष्ट मनासारखीच होईल किंवा मनाविरुद्धच होईल याची खात्री देता येत नाही. कठपुतली ज्याप्रमाणे सूत्रधाराच्या इच्छेनुसार नाचत असलेले असते, त्याचप्रमाणे हा जीवसुद्धा भगवंताच्या इच्छेनुसारच सुख दुःखासंबंधी प्रयत्न करीत असतो. तेवीस तेवीस अक्षौहिणी सेनेसह माझा श्रीकृष्णाने सतरा वेळा पराभव केला. मी मात्र एकदाच त्याच्यावर विजय मिळविला. तरीसुद्धा या घटनेबद्दल मी कधीच शोक करीत नाही की आनंदित होत नाही. कारण मला हे माहीत आहे की प्रारब्धानुसार कालच या जगाचा नाच कालच या जगाला नाचवीत असतो. आम्ही सर्वजण मोठमोठ्या वीर सेन सेनापतींचे सुद्धा अधिपती असून श्रीकृष्णांच्या अधिपत्याखाली असलेल्या यादवांनी थोड्याशा सैनिक सेनेनिशीच आमचा पराजय केला. यावेळी शत्रूंचा विजय झाला, कारण काल त्यांना अनुकूल होता काळ त्यांना अनुकूल होता. जेव्हा तो आम्हाला अनुकूल होईल तेव्हा आम्ही सुद्धा त्यांना जिंकू. जेव्हा मित्रांनी त्याला अशा प्रकारे समजावले तेव्हा तो आपल्या अनुयायांसह आपल्या राजधानीला परत गेला आणि त्याचे वाचलेले मित्रराज मित्रराजेसुद्धा आपापल्या नगराकडे गेले. पण कृष्णद्वेष्ट्या रुक्मीला मात्र बहिणीचा श्रीकृष्णाशी राक्षसी विवाह सहन झाला नाही. त्यामुळे बलवान रुक्मीने एक अक्षौहिणी सेनेसह श्रीकृष्णांचा पाठलाग केला. महाबाहू रुक्मी खवळला. कवच अंगात घालून आणि धनुष्य घेऊन त्याने सर्व राजांच्या समोर प्रतिज्ञा केली, आपण सर्वांसमक्ष ही प्रतिज्ञा करतो की जर युद्धात श्रीकृष्णाला मारून मी रुक्मीला रुक्मिणीला परत आणले नाही तर कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही. असे म्हणून तो रथात आरूढ झाला आणि सारथ्याला म्हणाला, जेथे कृष्ण असेल तेथे घोड्यांना ताबडतोब पिटाळ. आज मला त्याच्याबरोबर युद्ध करायचे आहे. आज मी माझ्या तीक्ष्ण बाणांनी त्याच्या दुष्ट गवळ्यांच्या शौर्याचा गर्व धुळीला मिळवीन, कारण माझ्या बहिणीला ते तो ज बळजबरीने घेऊन गेला आहे. भगवंताचा प्रभाव न ओळखणारा तो मूर्ख अशी बडबड करीत फक्त एकच रथ घेऊन श्रीकृष्णांना थांब थांब म्हणून आव्हान देऊ लागला. त्याने धनुष्याची दोरी ताकदीने ओढून श्रीकृष्णांना तीन बाण मारले आणि तो म्हणाला, यदूंच्या कुलकलंका, जरा थांब. कावळ्याने हरिद्रव्य पळवावे त्याप्रमाणे तू माझ्या बहिणी बहिणीची चोरी करून कुठे पळून चाललास? अरे मूर्खा, तू मायावी आणि कपट युद्धात कुशल आहेस. आज मी तुझा गर्व पार धुळीला मिळवतो. माझे बाण जोपर्यंत तुला जमिनीवर आडवे करीत नाही तो तोवरच या मुलीला सोडून दे. तेव्हा श्रीकृष्णांनी किंचित हसून त्याचे धनुष्य तोडून टाकले आणि त्याच्यावर सहा बाण सोडले. तसेच त्याच्या चार घोड्यांवर आठ बाण आणि सारथ्यावर दोन बाण सोडले. शिवाय तीन बाणांनी ध्वज तोडून टाकला. तेव्हा रुक्मीने दुसरे धनुष्य घेऊन श्रीकृष्णावर पाच बाण सोडले. ते बाण लागल्यावर त्यांनी त्याचे तेही धनुष्य तोडून टाकले. नंतर रुक्मीने आणखी एक धनुष्य घेतले, परंतु अच्युतांनी तेही तोडून टाकले. रुक्मीने परीघ, पटिश, शूल, ढाल, तलवार, शक्ती, तोमर इत्यादी जी जी शस्त्रास्त्रे हातात घेतली ती ती सर्व भगवंतांनी तोडून टाकली. तेव्हा संतापून रुक्मीने हातात तलवार घेऊन श्रीकृष्णांना मारण्याच्या हेतूने रथातून खाली उडी टाकली आणि पतंग जसा दिव्यावर झेप घेतो त्याप्रमाणे त्यांनी त्याच्यावर झेप घेतली. रुक्मी चाल करून येत असलेला पाहून श्रीकृष्णांनी आपल्या बाणांनी त्याच्या ढाल तलवारीचे तुकडे तुकडे केले आणि त्याला मारण्यासाठी म्हणून तीक्ष्ण तलवार हातात घेतली.
आपले पती भावाला मारू पाहत आहेत हे पाहून रुक्मी रुक्मिणी भीतीने व्याकुळ झाली आणि पतीच्या रणा चरणावर लोटांगण घालून काकुळतीने म्हणाली, हे देवदेवा, हे जगतपते, हे योगेश्वरा, आपले स्वरूप कोणी जाणू शकत नाही. हे महापराक्रमी, हे कल्याण स्वरूप, आपण माझ्या भावाला मारू नये. श्रीसुत म्हणतात, रुक्मिणी भीतीने थरथर कापत होती. शोकाकुल तिचा चेहरा सुकला होता. गळा दाटून आला होता. भीतीमुळे सोन्याचा हार तिच्या गळ्यातून खाली पडला होता. अशा अवस्थेत तिने भगवंताचे चरण पकडले. तेव्हा भगवंताचे हृदय करुणेने द्रवले आणि त्यांनी रुक्मीला मारण्याचा विचार सोडून दिला. तरीसुद्धा मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या श्रीकृष्णांनी दुपट्ट्याने बांधून व त्याच्या दा दाढी मिशांचे पाट काढून त्याला विद्रूप केले. तोपर्यंत यदुवीरांनी शत्रूच्या अद्भुत सेनेला हत्ती जसे कमळांचे ताटवे चुरगळून टाकतो त्याप्रमाणे छिन्न विच्छिन्न करून टाकले. नंतर ते लोक तेथून माघारी फिरून श्रीकृष्णाजवळ आले आणि पाहतात तर दुपट्ट्याने बांधलेला रुक्मी अर्धमेल्या अवस्थेत पडला आहे. त्याला पाहून भगवान बलरामांना त्याची दया आली आणि त्यांनी त्याला मोकळे केले. नंतर ते श्रीकृष्णांना म्हणाले, हे कृष्णा, तू हे चांगले केले नाहीस. असे करणे आम्हाला शोभत नाही. आपल्या नातलगाच्या दाढी मिशा छाटून त्याला कुरूप करणे हा हा तर एक प्रकारे त्याचा वधच होय. त्यानंतर रुक्मीला उद्देशून ते म्हणाले रुक्मिणीला उद्देशून ते म्हणाले, हे पतिव्रते, तुझ्या भावाला विद्रूप केले म्हणून आमच्यावर तू रागावू नकोस. कारण जीवाला सुख दुःख देणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्याला स्वतःच्याच कर्माने फ कर्माचे फळ भोगावे लागते. नंतर कृष्णा श्रीकृष्णाला म्हणाले, कृष्णा, आपल्या नातेवाईकांचे वध करण्या करण्यायोग्य अपराध केला तरीसुद्धा आपल्याकडून त्याचा वध होणे योग्य नाही. त्याला सोडून दिले पाहिजे. स्वतःच्या अपराधामुळे तो अगोदरच मेल्यासारखा झालेला असतो. मेलेल्याला पुन्हा काय मारणार? पुन्हा रुक्मिणीला म्हणाले, हे पतिव्रते, ब्रह्मदेवांनी क्षत्रियांचा धर्मच असा केला आहे की भाव भावाने सुद्धा आपल्या भावाला मारावे म्हणून हा क्षात्रधर्म अत्यंत कठोर आहे. नंतर श्रीकृष्णांना म्हणाले, जे अभिमानी लोक संपत्तीच्या गर्वाने आंधळे झालेले असतात ते राज्य, पृथ्वी, पैसा, स्त्री, मान, तेज किंवा अन्य कोणत्याही कारणाने आपल्या बांधवांचा सुद्धा तिरस्कार करतात. पुन्हा ते रुक्मिणीला म्हणाले, तुझा भाऊ सर्व प्राण्यांचा द्वेष करणारा आहे. त्याच्या कल्याणासाठीच आम्ही हा दंड त्याला दिला आहे. त्याला तू अज्ञानी लोकांप्रमाणे अनुचित मानित असलीस तर हा तुझ्या बुद्धीचा दोष आहे. हे देवी, जे लोक भगवंताच्या मायेने मोहित होऊन देहालाच आत्मा मानतात त्यांनाच हा आपला मित्र हा शत्रू आणि हा त्रयस्थ असा मोह होतो. देह धारण करणाऱ्या सर्वांचा मायातील मायातीत आत्मा एकच आहे. पाणी, घडा या उपाधिभेदाने जसे सूर्य, चंद्र इत्यादी आणि एक आणि आकाश एकच असून अनेक वाटतात, त्याचप्रमाणे मूर्ख लोक शरीरभेदाने आत्मा भिन्न आहे असे मानतात. या शरीराला उत्पत्ती आणि शरीराला उत्पत्ती आणि नाश आहे. पंचमहाभूते, पंचप्राण, तन्मात्रा आणि त्रिगुण हे याचे स्वरूप आहेत. देहाची अज्ञानामुळेच आत्म्याच्या ठिकाणी कल्पना केलेली आहे आणि या कल्पनेनेच प्राणी जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. हे साध्वी, डोळे आणि रूप ही दोन्हीही सूर्याप्रमा सूर्यामुळे प्रकाशित होतात. सूर्य हेच त्याचे कारण आहे. म्हणून सूर्यापासून डोळे आणि रूप रूपाचा कधी वियोग होत नाही की संयोग होत नाही. त्याचप्रमाणे सर्व जगाची सत्ता आत्मसत्तेमुळे प्रत्ययास येते. सर्व जगाचा प्रकाशक आत्माच आहे. तर मग आत्म्याशी दुसऱ्या असत पदार्थांचा संयोग किंवा वियोग होऊ शक होऊ शकेल? जन्म घेणे, असणे, वाढणे, बदलणे, क्षीण होणे आणि मरणे हे सर्व विकार शरीराचेच असतात, आत्म्याचे नव्हेत. जसे कृष्ण पक्षामध्ये कलांचा क्षय होतो, चंद्राचा नाही, परंतु परंतु अमावस्येच्या दिवशी अनेक व्यवहारात चंद्राचाच क्षय झाला असे म्हणतात. त्याचप्रमाणे जन्म, मृत्यू इत्यादी सर्व विकार शरीराचेच असतात, परंतु भ्रमाने लोक त्याला आत्म्याचेच समजतात. जसा झोपलेला मनुष्य स्वप्नात कोणताही पदार्थ अस्तित्वात नसतानाही भोगणारा भोगली जाणारी वस्तू आणि भोगरूप फळांचा अनुभव घेतो, त्याचप्रमाणे अज्ञानी लोक खोट्या प्रपंचाचा खरा समजून अनुभव घेतात. म्हणून हे सुहास्यवदने, अज्ञानामुळे होणाऱ्या या शोकाचा त्याग कर. हा शोक अंतःकरणाला उदास करतो, मोहित करतो. म्हणून तत्वज्ञानाने याला पूर्णपणे सोडून देऊन तू आपल्या स्वरूपात स्थिर हो. श्रीसुख म्हणतात, बलरामांनी जेव्हा रुक्मिणीची अशी समजूत घातली तेव्हा रुक्मिणीने मनातील कटुता काढून काढून टाकून विवेकबुद्धीने मनाचे समाधान केले. शत्रूंनी ज्याचे सैन्य आणि तेज नाहीसे केले होते, त्या रुक्मीचे फक्त प्राणच वाचले होते. त्याचे मनोरथ धुळीला मिळाले. आपल्याला विद्रूप केले गेले ही आठवण तो विसरू विसरू शकत नव्हता. म्हणून त्याने आपल्या राहण्यासाठी भोजकट नावाची एक मोठी नगरी वसविली. त्याने अगोदरच प्रतिज्ञा केली हो केली होती की दुर्बुद्धिम कृष्णाला मारल्याशिवाय आणि आपल्या धाकट्या बहिणीला परत आणल्याशिवाय आपण कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही. म्हणून रागाने तो तेथेच राहू लागला. परीक्षिता, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने सर्व राजांना जिंकून रुक्मिणीला द्वारकेमध्ये आणून विधिपूर्वक तिचे पाणीग्रहण केले. हे राजन, द्वारकेतील लोकांना यदुपती श्रीकृष्णाबद्दल अनन्य प्रेम होते. त्यामुळे तेथे घरोघर मोठा उत्सव साजरा केला जाऊ लागला.
तेथील आनंदित झालेल्या स्त्री पुरुषांनी रत्नांची चमकणारी कुंडले घातली होती. त्यांनी सुंदर पोशाख परिधान केलेल्या वधूवरांना अनेक नजराणे आहेर म्हणून दिले. त्यावेळी द्वारकेत कोठे कोठे ध्वज उंच ठिकाणी फडकत होते. ठिकठिकाणी रंगीबेरंगी माळा, वस्त्रे आणि रत्नांची तोरणे बांधली होती. घरांच्या दारांवर मंगल वस्तू लावल्या होत्या. पाण्याने भरलेल्या कलशांनी, अगुर आणि धुपांच्या सुगंधाने व दीपमाळांमुळे ती नगरी विलक्षण शोभून दिसत होती. अत्यंत जिवलग राजांना आमंत्रित केले होते. त्यांच्या उन्मत्त हत्तीच्या मदाच्या झिरपण्याने द्वारकेतील सडका भिजल्या होत्या. प्रत्येक दरवाजावर केळींचे खांब आणि सुपारीची झाडे लावली असल्याने ती नगरी विलक्षण सुंदर दिसत होती. त्या उत्सवात इकडे तिकडे घाईघाईने धावणाऱ्या कुरु, सृंजय, कैकेय, विदर्भ, यदू आणि कुंती या वंशाचे लोक एकमेकांसमवेत आनंदोत्सव साजरा करीत होते. जिकडे तिकडे रुक्मिणी हरणाचा प्रसंग ऐकून व त्याचेच गुणगान ऐकून राजा आणि राजकन्या अत्यंत आश्चर्यचकित झाल्या. महाराज, रुक्मिणी रूपी लक्ष्मीला साक्षात लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर पाहून द्वारकावासी स्त्री पुरुषांना अत्यंत आनंद झाला. अध्याय चोपन्नावा समाप्त.